तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्यासारखीच जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय उपयुक्त संभाव्य असणारे GK questions cover करणार आहोत. त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच जिल्हा न्यायालय भरतीमधील हमाल व शिपाई पदासाठी अतिशय उपयुक्त असणारे 440 पेजेसचे PDF तयार केलेले आहे. ते PDF सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. आपल्याला स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर आपल्याला 149 रुपये पे करायचे आहेत आणि व्हॉट्सअपवर आपल्याला स्क्रीनशॉट सेंड करायचे आहे. आपल्याला लगेच ई बुक दिली जाईल किंवा 440 पेजेसचे जे आपण PDF म्हणू शकतो दिली जाईल. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश कोण आहेत ते सध्याचे विचारलेले आहे. सर्वोच्च न्यायालयातील, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. धनंजय चंद्रचूड हा जो व्यक्ती आहे सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश या पदावर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणते आश्रम हे वर्धा जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. वर्धा जिल्ह्यात असणारे आश्रम, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. पवनार आश्रम वर्धा जिल्ह्यामध्ये स्थित आहे. ब्रेकबोन ताप असे खालीलपैकी कोणत्या तापेस म्हणतात ते विचारलेलं आहे. काय? ब्रेकबोन ताप असे खालीलपैकी कोणास म्हणतात? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. डेंग्यू तापीला जे आहे ब्रेकबोन असे म्हटले जाते. संसदेने केलेला कायदा घटनेच्या विरोधी असेल तर त्यास काय म्हणतात ते विचारलेलं आहे. कोणताही कायदा जर केला आणि ते संसदेने केलेला कायदा घटनेविरोधी असेल तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. अल्ट्रा विरस असे जे आहे, संसदेने कोणताही कायदा केला आणि ते घटनेविरुद्ध असल्यास त्यास म्हटले जाते. मनुष्याच्या दैनंदिन जीवनामध्ये किती ग्रॅम दुधाची आवश्यकता असते ते आपल्याला सांगायचं आहे. दैनंदिन जीवनामध्ये दुधाची किती ग्रॅम आवश्यकता असते? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3, 220 ग्रॅम कमीत कमी दुधाची आवश्यकता दैनंदिन आहारामध्ये किंवा जीवनामध्ये हवी असते. हिवताप हा जो रोग आहे पाण्याद्वारे पसरणारा आहे हे विधान कशा प्रकारचे आहे ते विचारलेलं आहे. हिवताप रोग पाण्याद्वारे पसरणारा आहे हे विधान, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. पूर्णपणे असत्य जे आहे हिवताप पाण्याद्वारे पसरणारा रोग आहे हे विधान आहे. सभागृहापासून माहिती लपवून ठेवणे यास काय म्हटले जाते ते विचारलेलं आहे. संसदेच्या कोणत्याही सभागृहापासून माहिती लपवून ठेवणे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. हक्कभंग असे सभागृहापासून कोणतीही माहिती लपवून ठेवण्यास म्हटले जाते. महाराष्ट्र राज्याची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी किंवा दिवशी करण्यात आलेली होती आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. 1 मे 1960 या वर्षी या दिवशी आपल्या राज्याची स्थापना झालेली आहे.
सुती कापड उद्योगासाठी कोणत्या प्रकारचे जे हवामान असते उपयुक्त आहे ते विचारलेलं आहे. सुती कापड उद्योगासाठी तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, दमट हवामान जे आहे सुती कापड उद्योगासाठी अत्यंत उपयुक्त असते. राष्ट्रपतींना कोणत्या दिवशी मानवंदना स्वीकारण्याचा अधिकार आहे ते विचारलेलं आहे. राष्ट्रपती या व्यक्तींना मानवंदना स्वीकारण्याचा अधिकार. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 2 म्हणजेच 26 जानेवारी या दिवशी राष्ट्रपतींना मानवंदना स्वीकारण्याचा अधिकार दिलेला आहे. लोकर कपड्यांची गरज कोणत्या ऋतूमध्ये जास्त भासते ते आपल्याला विचारलेलं आहे. लोकर जे कपडे असतात त्या कपड्यांची गरज, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, हिवाळ्यामध्ये लोकर कपड्यांची गरज सर्वात जास्त भासत असते. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील सागरेश्वर हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे ते विचारलेलं आहे. जे सागरेश्वर अभयारण्य आहे ते, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, हरणांसाठी महाराष्ट्रातील सागरेश्वर अभयारण्य प्रसिद्ध आहे. भवानी मातेचा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते ते विचारलेलं आहे. भवानी मातेचा जिल्हा म्हणून, तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, भवानी मातेचा जिल्हा असे धाराशिव जिल्ह्याला म्हटले जात असते. रेफ्रिजरेटरमध्ये खालीलपैकी कोणता एक गॅस वापरला जात असतो? जे रेफ्रिजरेटर असते विद्यार्थ्यांनो त्यामध्ये, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 1 योग्य आहे, फ्रेऑन हा जो गॅस आहे रेफ्रिजरेटरमध्ये वापरला जात असतो. पाक्षिक हे जे वृत्तपत्र आहे दर किती दिवसाला प्रकाशित केले जाते ते विचारलेलं आहे. जे पाक्षिक वृत्तपत्र असते ते, तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, दर 15 दिवसाला जे आहे पाक्षिक वृत्तपत्र जे आहे प्रकाशित केले जात असते. ऑलिम्पिक ध्वजावर एकूण किती कड्यांचा समावेश असतो किंवा आहे ते विचारलेलं आहे. ऑलिम्पिक ध्वजावर एकूण किती कड्यांचा समावेश असतो? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, एकूण 5 कड्यांचा समावेश ऑलिम्पिकच्या ध्वजावर असतो. महाराष्ट्रात सर्वाधिक तंबाखू उत्पादन कोणत्या जिल्ह्यात केले जाते ते विचारलेलं आहे. तंबाखूचे उत्पादन सर्वात जास्त असलेला जिल्हा, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे, कोल्हापूरमध्ये तंबाखू उत्पादन सर्वात जास्त केले जाते. सध्या सर्वाधिक लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे ते विचारलेलं आहे. सर्वाधिक लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश, ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, दिल्ली केंद्रशासित प्रदेशामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आपल्याला पाहावयास मिळते. महात्मा गांधी कशाच्या सत्याग्रहासाठी दांडी या ठिकाणी गेले होते ते विचारलेलं आहे. दांडी या ठिकाणी महात्मा गांधी यांनी कशाच्या सत्याग्रहासाठी गेले होते? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, मिठाच्या सत्याग्रहासाठी महात्मा गांधी यांनी दांडी येथे गेलेले होते.
1 टन ऊसापासून एकूण किती किलो साखर तयार होत असते? 1 टन ऊसापासून, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, 1 टन ऊसापासून 120 किलो एवढी साखर तयार केली जाते किंवा होत असते. देशामध्ये सर्वाधिक कुपोषित मुले कोणत्या राज्यामध्ये आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. सर्वात जास्त कुपोषित मुलांची संख्या, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, उत्तर प्रदेश राज्यामध्ये सर्वात जास्त कुपोषित मुले आपल्याला आढळतात. सध्या भारतीय संविधानामध्ये एकूण किती परिशिष्टांचा समावेश आहे ते विचारलेलं आहे. एकूण किती परिशिष्टांचा समावेश आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. सध्या भारतीय संविधानामध्ये 12 परिशिष्टे आहेत. ज्यावेळेस संविधान लागू झाले होते त्यावेळेस 8 परिशिष्टांचा समावेश होता. चिल्का सरोवर ओडिसा राज्यातील कोणत्या जिल्ह्यात पसरलेले आहे ते विचारलेलं आहे. चिल्का हे प्रसिद्ध सरोवर ओडिसा राज्यातील, तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, खुर्दा, गंजम, पुरी या सर्व जिल्ह्यामध्ये चिल्का सरोवर आपल्याला पसरलेले पाहावयास मिळते. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचे पूर्वीचे नाव काय होते विचारलेलं आहे. जे आता छत्रपती शिवाजी टर्मिनस नाव दिलेले आहे त्यांचे पूर्वीचे नाव काय होते? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, व्हिक्टोरिया टर्मिनस असे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचे पूर्वीचे नाव होते. मानवी शरीराचे सरासरीचे जे तापमान असते किती सेल्सिअस असते? सरासरीचे तापमान मानवी शरीराचे, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, 37 सेल्सिअस एवढे मानवी शरीरातील सरासरीचे तापमान असते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या दिवशी पंतप्रधान पदाची सर्वप्रथम शपथ घेतली होती ते विचारलेलं आहे. सर्वप्रथम नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ कधी घेतली? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे, 26 मे 2014 या वर्षी या दिवशी सर्वप्रथम नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षमतेचे औष्णिक विद्युत केंद्र कोणते आहे ते विचारलेलं आहे. औष्णिक विद्युत केंद्र ज्यांची सर्वात जास्त क्षमता आहे, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे. कोराडी औष्णिक विद्युत केंद्र जे आहे महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षमता असलेले आहे. या ठिकाणी अन्न बिघाडीतील खालीलपैकी कोणता घटक जो आहे कारणीभूत किंवा महत्त्वाचा असतो ते विचारलेलं आहे. जे अन्न बिघडते किंवा खराब होते त्यामागचा कोणता कारण आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, सूक्ष्म जंतूमुळे जे आहे अन्न बिघड हे म्हणजेच अन्न जे आहे खराब होत असते. लोटेमाळ हे प्रसिद्ध औद्योगिक केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते विचारलेलं आहे. लोटेमाळ हे प्रसिद्ध औद्योगिक केंद्र, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे या ठिकाणी 1 म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लोटेमाळ हे औद्योगिक केंद्र आपल्याला पाहावयास मिळते.
लोटेमाळ हे औद्योगिक केंद्र रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे? आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे आहे लोटेमाळ औद्योगिक केंद्र, तर ते कोणत्या तालुक्यामध्ये येते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे, खेड तालुक्यामध्ये लोटेमाळ हे औद्योगिक केंद्र आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यात पाहावयास मिळते. जन्मतःच हृदयामध्ये दोष निर्माण असलेल्या मुलांना काय म्हणतात ते विचारलेलं आहे. जन्मतःच ज्या मुलाच्या हृदयामध्ये दोष असतो त्यांना ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, ब्ल्यू बेबी असे जन्मतःच हृदयामध्ये दोष निर्माण असलेल्या मुलांना म्हटले जाते. आम्लविरोधी औषध बनवण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो ते विचारलेलं आहे. कोणते? तर आम्लविरोधी औषध बनवण्यासाठी ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, दुधाचा वापर जो आहे आम्लविरोधी औषध बनवण्यासाठी केला जात असतो. गलगंड हा जो आजार आहे खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होत असतो ते विचारलेलं आहे. आजार आहे विद्यार्थ्यांनो गलगंड हा, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, आयोडीनच्या कमतरतेमुळे गलगंड हा आजार होत असतो. घटना समितीचे सर्वात पहिले अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झालेले होते? घटना समितीचे सर्वात पहिले अधिवेशन विचारले आहे. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, दिल्ली या ठिकाणी घटना समितीचे सर्वात पहिले अधिवेशन झालेले होते. कोणत्या झाडाचा उपयोग रेशीम निर्मितीसाठी महत्त्वाचा असतो ते विचारलेलं आहे. रेशीम निर्मितीसाठी कोणत्या झाडाचा उपयोग महत्त्वाचा असतो? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, तुतीच्या झाडाचा जो उपयोग आहे रेशीम निर्मितीसाठी महत्त्वाचा असतो. आगा खान पॅलेस महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. जो आगा खान पॅलेस आहे अतिशय प्रसिद्ध आहे, तो कुठे आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, पुण्यामध्ये आगा खान पॅलेस आपल्याला पाहावयास मिळतो. निलगिरी पर्वत शृंखला भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. कोणती? निलगिरी ही पर्वत शृंखला कोणत्या राज्यात येते? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, तामिळनाडू राज्यामध्ये निलगिरी पर्वत शृंखला आपल्याला पाहावयास मिळते. भारतीय राज्यघटनेनुसार खालीलपैकी कोणती भाषा ही भारतीय नाही ते विचारलेलं आहे. भारतीय राज्यघटनेनुसार भारतीय भाषा कोणती नाही? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, इंग्लिश भाषा जी आहे राज्यघटनेनुसार भारतीय नाही. पुढचा प्रश्न पाहूया. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे कशासाठी प्रसिद्ध आहे ते विचारलेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यात जे आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान, ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, वाघांसाठी चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे प्रसिद्ध आहे. अमेरिकेतील संसदेला कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. जे अमेरिकेमध्ये संसद असते त्यास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, काँग्रेस असे अमेरिकेतील संसदेला म्हटले जात असते.
राजा रामण्णा अणुविद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते विचारलेलं आहे. राजा रामण्णा अणुविद्युत केंद्र, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. इंदोर या ठिकाणी राजा रामण्णा अणुविद्युत केंद्र आपल्याला पाहावयास मिळते. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर खालीलपैकी कोणाच्या वधाचा खटला चालवण्यात आलेला होता असा प्रश्न आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य आहे. कलेक्टर जॅक्सनच्या वधाचा जो खटला आहे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर चालवण्यात आलेला होता. सर्वाधिक बौद्ध लोकसंख्येचे प्रमाण असलेला जिल्हा आपल्याला विचारलेलं आहे. कोणता? बौद्ध लोकसंख्येचे सर्वात जास्त प्रमाण असलेला जिल्हा, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. अकोला हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये बौद्ध लोकसंख्येचे प्रमाण सर्वात जास्त पाहावयास मिळते. मोहेंजोदडो ही संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये सापडलेली आहे ते विचारलेलं आहे. मोहेंजोदडो ही संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात सापडली आहे? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये मोहेंजोदडो संस्कृती सापडलेली आहे. रांजणगाव येथील अष्टविनायक गणपती कोणत्या नावाने ओळखला जात असतो ते विचारलेलं आहे. रांजणगाव येथील जो अष्टविनायक गणपती आहे तो, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. रांजणगाव येथील जो गणपती आहे अष्टविनायक गणपती आहे महागणपती नावाने ओळखला जातो. राज्यसूचीवर कायदा करण्याचा जो अधिकार आहे खालीलपैकी कोणाकडे असतो ते विचारलेलं आहे. राज्यसूचीवर कायदा करण्याचा, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. राज्य सरकारचा जो आहे राज्यसूचीवर कायदा करण्याचा अधिकार असतो. DNAला मराठीमध्ये काय म्हणतात ते विचारलेलं आहे. DNA जो असतो त्यास मराठीमध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते किंवा म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. प्रधान रेणू असे DNAला मराठीमध्ये म्हणतात. मेजर कॅन्डीने महात्मा फुले यांचा जो सत्कार आहे कोणत्या ठिकाणी केलेला होता? मेजर कॅन्डी ज्या होत्या त्यांनी महात्मा फुलेंचा सत्कार, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 4 विश्रामबागवाडा या ठिकाणी मेजर कॅन्डीने महात्मा फुले यांचा सत्कार केलेला होता. खालीलपैकी कोणकोणते हे अम्लाचे प्रकार आहेत ते विचारलेलं आहे. अम्लाचे प्रकार खालीलपैकी कोणकोणते आहेत? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. 4 म्हणजे स्टिअरिक, टार्टरिक, सायट्रिक हे सर्व अम्लाचे प्रकार आहेत. विद्यार्थ्यांनो हे सुपर क्लास मला वाटतं की सर्वांनाच आवडलेली आहे. जोही विद्यार्थी हा सुपर क्लास पाहत आहे त्यांनी जे आपल्याला 440 पेजेसचे जे ई-बुक PDF तयार केलेले आहे ते सर्वांनी घ्यायचेच आहे. हमाल किंवा शिपाई पदासाठी अत्यंत संभाव्य असलेले आहे. कशा प्रकारे त्यास घ्यायचे आहे या सुपर क्लासच्या व्हिडिओच्या सुरुवातीला मी आपल्याला सांगितलेले आहे, तर सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. सुपर क्लासला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या. तर मिळतो कोणा स्पेशल आणि फ्रेश.